नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांच्या सावली चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आता फोडणीला मी एक कांदा आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे, कारण मला फोडणीला कांदा आणि टॅमॅटो खूप आवडतो. तुम्हालाही म्हणजे वाटलं तर तुम्ही फोडणीला देऊ शकता कांद्याची आणि टमॅटोची, नाही तर आपण वाटप केलेलंच आहे आणि पहिल्या व्हिडिओमध्ये मी वाटप दाखवलं आहे की वाटपमध्ये काय काय घेतलेलं आहे मी साहित्य. तर आपण त्याला आता फोडणीला देऊया. तुम्हाला नसल द्यायचं फोडणीला कांदा टोमॅटो तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त वाटप फोडणीला देऊन पण तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला सांगू का, तुम्ही कशीही बनवा, खूप चविष्ट होणार आहे. मला मोबाईल आता ठेवायला स्टँड नाही आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय थोडा. मोबाईल ठेवायलाच काही नाही आहे, काय करावं काय कळत नाही.
काय बाई सामसूम ठेवलंय एवढं बाई, पसारा तर बघतो घरात.
काय पसारा आहे? पसारा काहीच नाहीये.
राडा राडा दिसू राहिलाय घरामध्ये. गरम किती, फॅन बंद.
गप.
काय झालं रे?
कांदा आणि टोमॅटो थोडं मुरून घ्यायचं, तो थोडासा लालसर झाला का मग त्याच्यात वाटप टाकून द्यायचं आहे आणि थोडं 5-10 मिनटं
बंद कर. काय झालं फोनचं तुझं? किती किती गार्डन लावलंस मग? मग तू फेसबुकला नाही गेलो, फेसबुक नाही हॅक केलं.
एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच चविष्ट अशी रेसिपी होणार आहे.
इंस्टा नंबर दिला तर
<laughs>
हा.
सगळ्यांनी काय केलं?
नाही ते
मी लवंगी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर लवंगी मिरची वगैरे जास्त तिखट वगैरे नाही म्हणजे गरज पडत असेल तर नाही घेतलेला हिरव्या मिरच्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तुम्ही लाल मसाल्यामध्ये पण ही रेसिपी बनवू शकता.
त्यांना मेसेज टाकून दिली. सगळे इकडे आले म्हणा.
आता ही कोळंबी टाकून देऊ आपण.
बारकी भरली. ते काढली.
व्हॉट्सअप
हा, बंद झाले का?
काय केलं त्यांनी?
हा.
गाण्याला फोटो पाठवले.
हा. काय लिहिलंय?
बाबा कॅश का तू
आता ही फक्त 20 मिनटं
ना कर, अब देख तू क्या क्या करता हूँ.
बारीक गॅसवर होऊ द्यायची आपल्याला.
नॉर्मल आहे याच्यामध्ये.